नमस्कार. पावसाचा हाहाकार झाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये, गावाच्या गावं पाण्याखाली गेली आणि मग बळीराजा अस्वस्थ झाला. तर या बळीराजाला अस्वस्थ न होता नवी उमेद, नवी आशा घेऊन पुढे चाललं पाहिजे. म्हणून आज 13 ऑक्टोबर 2025 रोजी आम्ही, माझे मित्र बसाक सर, आम्ही त्यांना बाबूजी या नावाने पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. आम्ही दोघं इकडे छत्रपती संभाजीनगर, कासोडा, कासोडा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आज सकाळी उपस्थित आहोत. रस्त्याने जात असताना कासोडा गाव दिसलं. गावांच्या नागरिकांसोबत बोलताना असं वाटलं की अरे, ही माणसं देवाच्या प्रतिमेत आहेत, आपण त्यांना भेटलं पाहिजे. मग आम्ही असा विचार केला की ह्या लेकरांना दीपावलीसाठी नक्कीच आपण कपडे देऊ शकतो. गेली वर्षभर झालं माझे गुरुजी विश्वनाथांना तोडकर, महाराष्ट्र लोकविकास मंच छत्रपती संभाजीनगरचे ते प्रमुख आहेत, त्यांचेही एक षष्टी सध्या चालू आहे. आम्ही या परिसरातल्या शाळेतल्या मुलांना दीपावली आनंदाची जावी म्हणून कपड्याचं वाटप, कपड्याची मदत करत आहोत. आमच्या बाबूजींना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मुलांना कपडे द्यावे. आयुष्यामध्ये हे काम तुम्ही मी सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. एकट्याने जग बदलत नाही. प्रत्येकाने हात हात अंतर, मुठमुठ धान्य आणि एक अंगभर कपडा दिला पाहिजे. Thank you. Smile. धन्यवाद. Very nice, very very nice. छान ड्रेस आहे, छान ड्रेस आहे, आहे बा, छान ड्रेस आहे. <laughs> Very good, very good. उत्तरदायित्व NGO foundation Maharashtra Lokvikas मंच चव्हाण साहेब आहेत, ते त्यांच्या शुभ हस्ते मुलांना कपड्याचं प्रदान करत आहेत. नमस्ते.